हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका व अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. तर आजच्या भागामध्ये राणीच्या आईची काळजी घेण्यासाठी राणी चाळीतच राहत असते. तर आता इकडे इंद्राला करमतच नसतं. त्याची बेडरूम एकदम खाली खाली वाटत असते, ती म्हणजे राणीविना. इंद्रा लगेचच राणीला कॉल करतो. इकडे राणी आईची काळजी घेत असते. तेवढ्यातच राणी कॉल रिसीव करते आणि बोलते, काय इंद्रा सर, बोला ना, तुम्ही इतक्या उशिरा का कॉल केला आहे? तर इंद्रा बोलतो, अगं मला करमतच नाही आहे, तू नाही आहेस ना इथे, म्हणून माझी रूम एकदम खाली खाली वाटत आहे. राणी बोलते, हो का सर? इंद्रा बोलतो, आपल्याला भेटायचंय. राणी बोलते, ते कसं काय? उद्या सकाळीच आपण जॉगिंगला जाऊयात, वेळेवर पोहोच हं. पण राणी सकाळी जॉगिंगला येतच नाही. हे पाहत पाहत इंद्रा चाळीत येऊन पोहोचतो की राणी जॉगिंगला का आली नाही म्हणून, नेमकं काय कारण आहे. इंद्रा राणीला पाहतो. राणी नळावरती हंडा भरत असते पाण्याने. इंद्रा लगेचच तिथे पोहोचतो आणि बोलतो, तू हे काय करत आहेस आणि तू जॉगिंगला का आली नाहीस? राणी बोलते, हीच माझी जॉगिंग सर. हे पहा, हा हंडा किती जड आहे पाण्याने भरलेला. तो उचलायचा आणि इथून थेट घरापर्यंत न्यायचा. हीच माझी जॉगिंग आहे. तर इंद्रा बोलतो, हो का, असं आहे का, तर मी पण आता जॉगिंग करतो. इंद्रा एका हातामध्ये बकेट व खांद्यावरती हंडा घेऊन दोघे जण रस्त्याने चालत असतात. तेवढ्यातच मालती व उर्मिला त्या रस्त्याने गाडीमधून जात असतात. इंद्रा व राणीला ह्या दोघी पाहतात आणि लगेचच ड्रायव्हरला गाडी थांबवायला सांगतात. मालती रागाने या राणीकडे पाहत असते आणि लगेचच आता उर्मिला मालतीचे कान भरत असते. बघा बघा, या मुलीने ना तुमच्या मुलाला डायरेक्ट गुलामच बनवून ठेवलंय. आता तर डायरेक्ट हंडाच दिलाय खांद्यावरती, हातामध्ये बकेट. उर्मिला मालतीचे कान भरत असते. पाहूयात आता मालती काय करेल हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.